नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा आणि साईडचं जे बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नो नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय असा आहे, आपण आता उन्हाळा सुरू आहे तर गायींना चाऱ्याकरता आपण बीट लागवड केली होती. तर आपण आता ते बीट काढण्याचं काम सुरू केलं आहे. तुम्ही समोर बघू शकता, आता आपण संध्याकाळची वेळ आहे तर गायींना एक बीटाची वैरण पूर्णपणे आपण एक वैरण बीटाची करतो आणि त्यानंतरच आपण इथं चारा देतो. तर सध्या तुम्ही बघू शकता, ते बीट आपण गव्हाणीमध्ये टाकण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, अतिशय आवडीनं या गायी हा चारा खातात आणि विशेष म्हणजे वारंवार मित्रांनो आपण त्याच जमिनीमध्ये त्याच शेतीमध्ये मेगास्वीट आणि मकाचे प्लॉट घेतले होते आणि वारंवार तेच पीक घेऊन घेऊन तिथं परत एकदा मेगास्वीट लावायचा विचार चालला होता, परंतु वारंवार तेच पीक घेतल्यामुळं त्या शेतामध्ये ते पीक व्यवस्थित येत नाही, हा आपला शेतकऱ्यांचा अनुभव आहे. म्हणून आपल्याला एक पर्यायी पिकाची गरज होती. तर पर्यायी पिकामध्ये आपण हे बीट केलेले मागच्या एक दोन ते तीन वर्षापासून आपण सातत्यानं या पिकाची लागवड करीत आहे. तर अतिशय छान रिझल्ट आहे मित्रांनो. तर आपण ज्यावेळेस हे बीट चालू केलं त्यावेळेस एक दोन तीन दिवस याचा एक साईड इफेक्ट म्हणता येईल. दोन तीन दिवस गाया थोडंसं पातळ शेण टाकतात आणि आपल्याला असं वाटतं की यांना जुलाब क- झाले काय, असं परिस्थिती निर्माण होते. परंतु एक दोन ते तीन दिवसामध्ये मित्रांनो नॉर्मल होते त्या, कारण चाऱ्यामध्ये एकदम बदल झाल्यामुळं त्यांचं डायजेशन थोडंसं बिघडतं आणि बीटामध्ये शुगरचा पर्सेंटेज जास्त असल्यामुळं त्यामुळे जास्त शुगर त्यांना इंटेक झाल्यामुळं सुद्धा ते जुलाब करू शकतात. एक ते तीन चार दिवसात त्यांना हे चाऱ्याची सवय लागल्यानंतर कुठल्याही प्रकारचा काही त्रास नाही. तर मित्रांनो, आपण हा गायांना असं मोजून तर नाही सांगता येणार, परंतु एक अंदाजे आपण एक वैरण त्यांची करतो. तुम्ही आता बघू शकता कशा पद्धतीनं गाया अतिशय आवडीनं हा चारा खातात. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हा चारा पंचावन्न ते साठ दिवसात हा काढणीला येतो आणि त्यानंतर आपण रोज या पट्टीत तुम्ही बघा, आता आपला ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरमध्ये आपण असं एवढंच साठीभर चारा घेऊन येतो. आता तुम्ही समोर बघू शकता बिटाची साईज कशी झालेली. आता उन्हाळ्या दिवसामध्ये टेम्परेचरमुळं थोडंसं ते सुकलेले, परंतु तुम्ही बघू शकता असं मीडियम साईजचं बीट आपण तयार केलेले. आणि बीट आपण ज्यावेळेस काढायला सुरुवात केली आणि त्यानंतरसुद्धा आपण एक महिना दीड महिना पुढं त्याला चालवू शकतो. तुमच्या जनावरांच्या संख्येनुसार तुम्ही दोन महिनेसुद्धा चालू शकतात, पण आपण एक दीड महिना ते दोन महिने आपण सुद्धा चालवणार आहेत. अतिशय उत्कृष्ट असा आपल्याला एक पर्यायी चारा उपलब्ध झाला आहे. आता ही साईज बघा तुम्ही हातामध्ये, बिटाची साईज केवढी, अशा पद्धतीने बिटाची साईज झालेली आहे. आणि मित्रांनो इतक्या आवडीनं म्हणजे इतक्या आवडीनं हे बीट गाय खातात. आता तुम्ही समोर बघा, कुठल्याही प्रकारचं त्याला काप करायची गरज नाही, त्याला फोडायची गरज नाही. गायाबरोबर त्यांच्या दाढीखाली घेऊन आणि ते बीट त्या गाया खातात. तर बघा लहान आपले क कालवडीसुद्धा आहे, कालवडींना सुद्धा कुठल्याही प्रकारची अडचण नाही, त्यासुद्धा फोडून बीट खातात. आणि मित्रांनो आता अक्षरशः म्हणजे कमीत कमी आपल्या सगळ्या गायांमध्ये साधारणतः एक तेरा ते चौदा लिटर दूध रोजचं ह्या फक्त बिटाच्या एक वैरणीमुळं वाढलं आहे. एवढा हा बिटाचा फायदा आहे. आणि बिटामुळं कसं आहे मित्रांनो, गायांची तब्येतसुद्धा सुधारते आणि बिटामध्ये एच बी कमी जर असेल गाईचा आपल्या तर तो एच बीसुद्धा वाढतो. तर अतिशय गुणकारी असा हा चारा आहे. तर बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न राहते बुवा याची लागवड. तर मित्रांनो याची लागवड तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर ज्यावेळेस आपला पावसाळा संपतो आणि थंडी चालू होते तर त्या थंडीपासून तर तुम्ही फेब्रुवारी महिन्यापर्यंत पंधरा फेब्रुवारीपर्यंत बिटाची लागवड करू शकतात. आता आपलीसुद्धा लागवड थोडीशी लेटच झालेली आणि उशीर झाल्यामुळंच आता एप्रिल महिन्यात आपण त्याची सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबरपासून ते पंधरा मार्च प पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही याची लागवड करू शकतात. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने येतं. या पिकासाठी कुठल्याही जमिनीची अशी रिक्वायरमेंट नाही की बुवा अशीच जमीन पाहिजे आणि तशीच जमीन पाहिजे. फक्त जास्त हलक्या जमिनीत जर बीट केलं तर आपल्याला पाण्याच्या पाळ्या याच्या जास्त द्यावं लागत, एवढंच हा विषय फक्त. बाकी तसं याला लागवडीच्या वेळेस आपण कोणते खतं टाकली, काय केलं, कशा पद्धतीनं बे बी कोणत्या कंपनीचं वापरलं, याला फवारणी काय असते, याबाबत सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बनवला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी त्या व्हिडिओची लिंक देईन, तो व्हिडिओ तुम्ही जरूर जाऊन बघा मित्रांनो. त्याच्यात आपण डिटेल माहिती दिलेली आहे लागवडीपासून कशा पद्धतीनं आपण बियाणं निवड केली, कशी लागवड केली, कशा पद्धतीनं आपण लागवड करू शकतो, सरी वरंबा किंवा सपाट गादी वाफा, ही सगळी टोटल डिटेल माहिती आपण त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन निश्चित बघा. तर मित्रांनो सांगायचा विषय असा आहे, आपल्याला एक हा वेगळा चारा भेटलेला आहे, अतिशय चांगला, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि दूधसुद्धा आपलं तेरा ते चौदा लिटर टोटल गायांमध्ये दूध वाढलेले आहे. आणि याच्या जोडीला आपण आता तुम्ही बघा समोर हा लसूण घास दिसतोय, लसूण घाससुद्धा त्या खाण्याकरता आवडीचा चारा आहे. परंतु हे बीट चालू झालं तसं त्या गाई लसूण घासाकसुद्धा पाहिना, म्हणजे इतका आवडीनं हा चारा त्या गाया खातात. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी किंवा ज्यांना बा जास्त पाणी त्या पिकांना देऊ शकत नाही, तर या पिकाला तुम्ही दोन महिन्यात रेनगनच्या सहाय्यानं किंवा तुषारच्या सहाय्यानं सुद्धा पाणी देऊ शकतात. अतिशय उत्कृष्ट पीक आहे. याला लागवडीच्या वेळेस आपण एक वीस वीस झिरो तेराची बॅग टाकली आणि त्यानंतर एक खुरपणी केली, बस एवढंच एक खुरपणी केली आणि त्यानंतर हे साधारणतः पंचावन्न ते साठ दिवसात आपल्याला गाईला खाण्यासाठी तयार झाले. तर आता बघा, समोर लसूण घास आहे, पण त्याच्या सुद्धा बघते नाही. आता या बाजून तुम्हाला मी दाखवतो का नेमकी गाया कशा पद्धतीने खातात. आता बघा, वर फॉगर चालू आहे आणि आता नॅचरलीच वारं एवढं चालू आहे, त्यामुळे आपण आता फॅन बंद केलेलं आहे, पण फॉगर चालू आहे. मग अशा शांत वातावरणात, हवेशीर वातावरणात आपल्याला हा गायांचं संगोपन करणं गरजेचं आहे. आता बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या गोठ्यातील गाई आहे आणि आपण आता दरवर्षीच या बिटाची लागवड करणार आहोत. आता या वर्षी थोडासा उशीर झाला, परंतु पुढल्या वर्षी आपण हे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येच या पिकाची लागवड करणार आहे. एक अतिशय सुंदर पर्यायी पीक, थंडीमध्ये येणारे पीक आहे. तर माझा प्लॅनिंग असा आहे मित्रांनो का आपण नोव्हेंबरमध्ये या पिकाची लागवड करणार आहे. साधारणतः नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये आपल्याला हे पीक खायला येणार आहे. तर मार्चमध्ये आपण परत त्याच वावरामध्ये मेगासूटची लागवड करणार आहे. तर मेगासूटची लागवड आपण मार्च महिन्यात केल्यानंतर आपल्याला साधारणतः मार्च, एप्रिल आणि मेमध्ये ते मेगासूट खायला येते आणि त्यानंतर पुढं जूनमध्ये आपला पावसाळा चालू होतो. तर परत आपल्याला मित्रांनो ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत हा मेगासूटचा चारा पुरवणीचा पडू शकतो. आणि त्यानंतर मेगासूटच्या साधारणतः दोन कापण्या आपण केल्या तर तिसरीचा तर विषयच नाही, पण दोन कापण्या जर आपल्याला मिळाल्या तर दोन कापण्यानंतरसुद्धा आपण परत त्या शेतामध्ये आता हे मेगास्वीट हे एकदल पीक आहे आणि बीट हे द्विदल पीक आहे. ज्या पद्धतीनं आपला लसूण घास द्विदलमध्ये मोडतो, आपण आता दूध व्यवसाय करीत असताना चाऱ्यावर भर जादा राहतो. बरेचसे शेतकरी आता ज्या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी लोक आठ ते पंधरा दिवसात परत दुसरं पीक उभं करतात. परंतु मित्रांनो, त्या जमिनीचा सुद्धा आपण कस बघितला पाहिजे, कारण आपल्याला यांना मित्रांनो पुन्हा एकदा विनंती आहे, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.